नमस्कार, मी सुजाता तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते आपल्या चॅनल सुजाता पाटील रेसिपीज यामध्ये. तर आज आपण सगळ्यांना म्हणजे लहानापासून मोठ्यांना अतिशय गुणकारी असणारी लाडूची रेसिपी घेऊन आलेली आहे. तर आता आपण रेसिपी बघूया. इथे मी सगळे ड्रायफ्रूट्स एका प्लेटमध्ये किंवा काही बाउल्समध्ये घेतलेले आहे. एक वाटी बदाम, अर्धी वाटी मनुके, पाव वाटी पिस्ता, अर्धी वाटी काजू आणि एक चमचा मगजबी घेतलेले आहे. त्यानंतर एक मोठा चमचा खसखस घेतली, दोन चमचे तीळ घेतली, अर्धी वाटी किसलेला गूळ घेतलेला आहे. त्यानंतर इथे खजूर घेतले एक वाटी, यामधल्या बिया काढून घेतलेल्या आहेत. इथे मी डिंक घेतलेला आहे, मिक्सरमधनं कच्चाच डिंक मिक्सरमधनं बारीक करून अशी पावडर करून घेतलेली आहे. दोन चमचे डिंक घेतलेला आहे. एक वाटी खारीकची पावडर घेतलेली आहे, अगदी फाईन अशी पावडर करून घेतलेली आहे. त्यानंतर एक गच्च भरलेली वाटी भरून मखाने घेतलेले आहे आणि पाऊण वाटी किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे. तर इथे आपण सगळे ड्रायफ्रूट्स अशा पद्धतीने काढून घेतलेले आहेत. तर यापुढची आता रेसिपी बघूया. इथे गॅसवरती कढई ठेवून घेतली, त्यामध्ये एक चमचा तूप घातलं, त्यामध्ये आपण जे ड्रायफ्रूट्स कट करून घेतलेत किंवा चॉप करून घेतले ते घालून घ्यायचे. बदाम, काजू आणि पिस्ता मस्त दोन ते तीन मिनटं अगदी गुलाबी रंगावरती यांना भाजून घ्यायचे. दोन ते तीन मिनिटात हे हे ड्रायफ्रूट्स अगदी छान भाजले जातात. हे बघा अशा पद्धतीने. आता आपण हे ड्रायफ्रूट्स एका प्लेटमध्ये काढून घेऊया. पुन्हा त्याच कढईमध्ये तूप घातलं आणि चॉप करून घेतलेले मनुके घातलेले आहेत. तर मनुकेसुद्धा आपल्याला तीन चार मिनटं चांगले फुलून येतात तोपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तूप घातल्यामुळे मनुके अगदी छान असे फुलून येतील. हे बघा अशा पद्धतीने मनुकेसुद्धा काढून घेऊया. पुन्हा आपण त्याच कढईमध्ये एक चमचा तूप घेऊया, त्यामध्ये मखाने घालून घ्यायचे आहेत. मखाने आपल्याला दोन ते तीन मिनटं चांगले क्रंची होतात तोपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. मखाने आपण भाजल्यानंतर एका वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर इथे जे पाऊण वाटी खोबरं घेतलेलं आहे, किसलेलं खोबरं, खोबरंसुद्धा आपल्याला एक दोन मिनटं रंग न बदलता भाजून घ्यायचं आहे. आता खोबऱ्यामध्येच आपल्याला दोन चमचे तीळ, एक चमचा खसखस आणि एक चमचा मगजबी घालून घ्यायची. आता तीळ, खसखस आणि मगजबीसुद्धा खोबऱ्यामध्ये दोन ते तीन मिनटं मस्त भाजून घ्यायचे आहे. दोन ते तीन मिनिटानंतर अशा पद्धतीने हे सगळं साहित्य भाजलं गेलं. हे साहित्यसुद्धा आपण त्याच प्लेटवरती काढून घेऊया. पुन्हा आपण कढईमध्ये तूप घेऊया, त्यामध्ये एक वाटी जी खारीक पावडर घेतलेली आहे ती खारीक पावडर आपल्याला दोन मिनटं चांगली परतून घ्यायची आहे. खूप जास्त परतायची नाही, खूप जास्त परतल्यामुळे ही खारीक कडक होते. तर अशा पद्धतीने एक दोन मिनटं आपण परतून घेतली. हे सुद्धा आपण त्या सगळ्या साहित्यासोबत प्लेटमध्ये काढून घेऊया. आता हे सगळं साहित्य थोडंसं गार झाल्यानंतर अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे.
तर इथे आपण सगळं साहित्य चॉप करून घेतलेलं आहे, म्हणून इथे कुठेही आपल्याला मिक्सरचा वापर करायचा नाही. मिक्सरमधनं अजिबात बारीक करायचे नाही. आता इथे हे मखाने आहेत, अगदी क्रंची होऊन गेलेले आहेत. हाताने असे चुरले तरी लगेचच चुरले जातात. जर तुम्हाला मिक्सरमधनं काढून घ्यायचे असेल तरीसुद्धा चालेल, पण मी अशा पद्धतीने हाताने चुरून घेत आहे, म्हणून असे मोठे मोठे जे मखाण्याचे तुकडे राहतील ते छान लागतील दाताखाली आल्यावरती. म्हणून मी हे साहित्यसुद्धा बाकीच्या ड्रायफ्रूट्स सारखं मी मखाने मोठे मोठेच ठेवलेले आहेत. आता हे सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता इथे आपण डिंक घेतलेला आहे, तो दोन चमचे डिंक घालून घ्यायचा आहे. कच्चाच डिंक मी मिक्सरमधनं फिरवून घेतलेला आहे, कच्चाच डिंक आपल्याला इथे वापरायचा आहे. तर डिंकसुद्धा या साहित्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. त्यानंतर पुन्हा कढईमध्ये एक मोठा चमचा तूप घालून घ्यायचे. त्यामध्ये आपण जे खजूर आहे, बिया काढून घेतलेले, ते खजूर घालून घ्यायचे आहे. खजूर खजूर आपल्याला एक दोन मिनटं चांगली आपल्याला गरम होऊ द्यायची, म्हणजे ती लगेचच अशी मऊ होऊन जाते. आपल्याला खजूर टाकल्यानंतर गॅस कुठेही मोठा करायचा नाही आहे किंवा गूळ घातल्यानंतर सुद्धा आपल्याला गॅस मोठा करायचा नाही. यामुळे काय होतं, खजूर किंवा गूळ कडक होऊन जाईल आणि आपले लाडूसुद्धा अगदी कडक होतील. तर इथे मी जे जे साहित्य घेतलेलं आहे ते साहित्य एखादं साहित्य कमी जास्त असेल तरी चालेल. इथे तुम्ही अक्रोड घेऊ शकतात, अंजीर घेऊ शकतात, तुमच्याकडे जे जे साहित्य असेल ते तुम्ही या ड्रायफ्रूट्समध्ये ॲड करू शकतात. आता इथे मी अर्धी वाटी जो गूळ होता तो सुद्धा घालून घेतला आहे. आता गूळसुद्धा आपल्याला या खजूरसोबत विरघळून घ्यायचा आहे, वितळून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. एखाद मिनिटभरानंतर गूळ सगळ्या खजूरमध्ये व्यवस्थित विरघळून गेलेला आहे आणि मिश्रण आपलं इथे अशा पद्धतीने तयार झालेलं आहे. आता या मिश्रणाला चांगली चकाकी यावी यासाठी एक चमचा तूप घालायचे. यामुळे काय होतं, आपल्या लाडूंना सुद्धा अगदी छान अशी चकाकी येणार आहे. तर मिश्रण असं चांगलं व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आता आपण जे ड्रायफ्रूट्स व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत ते ड्रायफ्रूट्स यामध्ये घालून घ्यायचे आहेत. इथून पुढची प्रोसेस जी आहे ती अगदी पटापट करायची आहे. ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर अगदी व्यवस्थित मिक्स करायचं आहे. खजूर आणि गूळ अगदी व्यवस्थित ड्रायफ्रूट्सला कोट होईल अशा पद्धतीने मिक्स करायचं आहे. गॅसची फ्लेम अजूनसुद्धा चालूच आहे, अगदी लोवरती गॅस आपला चालू आहे. अशा पद्धतीने सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. ड्रायफ्रूट्स अजिबात कोरडे राहता कामा नये अशा पद्धतीने मिक्स करायचं आहे. आता यामध्ये आपण फ्लेवरसाठी जायफळ पावडर घालून घेत आहोत. सगळ्यात शेवटीच जायफळ पावडर घालायची, म्हणजे याचा सुगंध अगदी छान राहतो. जायफळ पावडर घातल्यानंतर हे सुद्धा आपल्याला एखाद मिनिट चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता गॅस चालू आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. आता आपण गॅसची फ्लेम ऑफ करूया आणि लगेचच लाडू वाळायला घेऊया. हाताला चटका सोसेल एवढं आपलं मिश्रण गार झालं की लगेचच छोटे छोटे अशा पद्धतीने लिंबाच्या आकाराचे लाडू वाळून घ्यायचे. थोडंसं मिश्रण हातावरती घेतलं आणि अशा पद्धतीने प्रेस केलं की आपले लाडू हे तयार होणार आहे.
इतक्याच आकाराने हे लाडू तयार करून घ्यायचे आहेत, कारण की एवढाच लाडू आपण दिवसभरातनं एक खाल्ला तरी खूप होणार आहे. लहान असो की मोठे असो सगळ्यांना एवढाच लाडू खूप होणार आहे. पद्धतीने मी सगळे लाडू तयार करून घेणार आहे. तुम्ही बघू शकतायत अगदी दिसायला सुद्धा अगदी छान दिसतायत आणि ड्रायफ्रूट्स सुद्धा खूप छान दिसत आहे आणि चकाकी सुद्धा लाडूंना खूप छान आलेली आहे. तर एवढ्या मिश्रणात जवळपास पंचवीस ते तीस लाडू तयार होतात. तर इथे तुम्हाला बघा गार झाल्यानंतर एक लाडू तुम्हाला मी तोडून दाखवत आहे. अगदी सहज असे लगेचच तुटले जातात आणि खायला सुद्धा अगदी छान होतात. आणि हे लाडू पूर्ण गार झाल्यानंतर आपल्याला हवाबंद डब्यामध्ये ठेवून द्यायचे. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची, हे लाडू फ्रीजमध्ये अजिबात ठेवायचे नाही. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे लाडू अगदी कडक होणार आहेत. तर चला मग भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.